पाच कोटी तेहतीस लाखांचा अपहार, सांगली जिल्हा बँकेचे सात कर्मचारी सेवेमधून बडतर्फ, निलंबित अठरा जणांवरही लवकरच कारवाई. सांगली जिल्हा बँकेच्या शासकीय निधीसह विविध निधीतील पाच कोटी तेहतीस लाखांच्या अपहार प्रकरणी शाखा अधिकाऱ्यांसह पंचवीस कर्मचाऱ्यांना निलंबित केलं आहे. यापैकी सात कर्मचाऱ्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात आले, तसेच उर्वरित अठरा कर्मचाऱ्यांना लवकरच बडतर्फ करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांनी दिली. जिल्हा बँकेचे तासगाव, बसरगी, पलूस, नेलकरंजीसह विविध शाखांमध्ये दोन कोटी अकरा लाख साठ हजार आठशे चोवीस रुपयांचा अपहार केल्याचं निष्पन्न झालंय. बडतर्फ कर्मचाऱ्यांमध्ये इंद्रजित विठ्ठल वाघमारे शाखा बसरगी, योगेश सुरेश वजरीनकर, प्रमोद सुरेश कुंभार शाखा मार्केट यार्ड तासगाव, बाळासाहेब नारायण सावंत औद्योगिक वसाहत पलूस, प्रदीप गुलाब पवार, मच्छिंद्र गुंडा मारगुडे, दिगंबर पोपटी शिंदे शाखा नेलकरंजी यांचा समावेश आहे. नैसर्गिक आपत्ती आणि अन्य कारणांसाठी शासनाकडून शेतकऱ्यांना भरपाई अनुदान स्वरूपात मदत दिली जाते. जिल्हा बँकेत आठ ते दहा वर्षांपासून अनेक शेतकऱ्यांची शासनाकडून आलेल्या मदतीची कोट्यावधी रुपयांची रक्कम पडून आहे. या रकमेत काही शाखांमध्ये कर्मचाऱ्यांनी अपहार केल्याच्या घटना वर्षभरात सातत्यानं उघडकीस आल्या आहेत. हा अपहार चार ते पाच वर्षांपूर्वी झालेला आहे. मात्र बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांनी सर्व शाखांची तपासणी मोहीम सुरू केल्याने हे घोटाळे उघडकीस आले आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.